राम राम मंडळी. तर डिव्हिडंड म्हणजे काय हे मला तुम्हाला सांगायचं आहे. हा शब्द जरी इंग्लिश वाटला तरी फार सोपा आहे. डिव्हिडंड काही कंपन्यांना जर पुढे पुढे जातात, पुढे पुढे म्हणजे मला म्हणायचं आहे की काही कंपन्यांना प्रॉफिट होत असेल तर ते जे प्रॉफिट आहे आपल्याला, आपण म्हणजे कोण, आपण ॲज अ शेअर होल्डर, आपल्यालाही ते काही प्रमाणात ते प्रॉफिट देत असतात. आता मध्येच एक BPCL company होती, ॲज कम्पेअर टू त्यांना खूप प्रॉफिट झालं, म्हणजे त्यांना जे वाटत होतं प्रॉफिट त्याच्यापेक्षा जास्त प्रॉफिट झालं. तर त्यापैकी काही प्रॉफिट त्यांनी शेअर होल्डरसोबत शेअर केलं. शेअर होल्डर कोण, म्हणजे आपण जे शेअर घेतो आपण झालो शेअर होल्डर, म्हणजे आपण भागीदारक झालो. तर कंपनीच्या सुखात दुःखात आपण त्यांच्यासोबत असतो. तर जर कंपनीकडे छान असं प्रॉफिट झालं तर कंपनी आपल्याला त्यामधला थोडा लाभांश देते, तर ह्याला म्हणतो डिव्हिडंड. जर आपण एक गोष्ट जर बघायची विचार केला तर एक गोष्ट आपण ऐकूयात. जर समजा आपल्या आजूबाजूला आजोबा आजी राहत असतात आणि आपल्याला ते काहीतरी काम सांगतात आणि ते काम आपण केल्यानंतर आपल्याला एक 8 आणे 4 आणे असं देतात, तर हे ह्याचा अर्थ काय, आपण पुढच्या वेळेला पण <laughs> त्यांच्याकडे जावं हा अर्थ असतो. म्हणजे काय, ते आपल्याला एक छोटासा डिव्हिडंड आपल्याला देत असतात. म्हणजे कंपनी जर आपल्याला असा डिव्हिडंड देते ह्याचा अर्थ कंपनी फायद्यात आहे आणि आपण त्यांचे शेअर होल्डर म्हणून कंटिन्यू पुढे असावं. कारण की कंपनी जर तोट्यात असली तर कंपनी आपल्याला शेअर ॲज अ लाभांश नाही देऊ शकत, कारण की ते स्वतःच जर तोट्यात आहे तर आपल्याला त्यामध्ये काय देणार. तर त्याप्रमाणेच आपल्याकडे काही कंपन्यांचे शेअर्स असे असावेत, काही कंपन्या अशा असाव्यात ज्या आपल्याला डिव्हिडंड देतील. डिव्हिडंड म्हणजे काही कंपन्या दर वर्षाला देतात, काही कंपन्या 6-6 महिन्याला देत असतात डिव्हिडंड. तर जर समजा तुमच्याकडे शेअर आहेत 1000 आणि कंपनी वरतीही नाही गेली, म्हणजे कंपनी समजा 500 रुपयाचं प्रॉफिट आहे, 500 रुपये कंपनी चालू आहे, 500, 600, 700, 800 अशीही नाही गेली आणि त्याच रेंजमध्ये राहिली तरीसुद्धा आपल्याला एका कंपनीमागे काही काही कंपन्या 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये असा डिव्हिडंड देतात. समजा तुमच्याकडे 1000 शेअर्स आहेत काही कंपन्यांचे आणि 1 रुपयाप्रमाणे मग तुमच्याकडे 1000 रुपये असे झाले. तर काही कंपन्या आपल्याकडे डिव्हिडंड, आपल्याला त्या कंपन्यांचा डिव्हिडंड घेण्यासाठी आपल्याकडे त्या कंपन्या असाव्यात. ठीक आहे. आता आपण पुढचं जे काय आहे डिव्हिडंड कधी देतात ते आपण चार्टवर बघूयात.
चला तर आता बघूया आपण चार्टवरती. हा आहे भारत पेट्रोलियमचा डेली टाईम फ्रेमचा चार्ट, वन डे म्हणजे डेली टाईम फ्रेम. तर हे बघा, इथे ॲक्च्युली खूप अगोदरपासूनचा डेटा असतो, पण आज ट्रेडिंग व्ह्यू बहुतेक शनिवार असल्यामुळे डेटा त्यांनी दिला नसेल. तर 2020पासून बघा, 2020 म्हणजे EX date म्हणजे 23 मार्च 2020पर्यंत जर तुमच्याकडे शेअर्स असतील तर आणि तरच तुम्हाला डिव्हिडंड मिळणार. म्हणजे 23 तारखेच्या आत तुमच्याकडे शेअर्स असायला हवेत तुमच्या अकाउंटमध्ये. म्हणजे 23 मार्च म्हणजे समजा तुम्ही 22 मार्चला घेतले तरीही तुम्हाला शेअर्स मिळणार नाहीत. म्हणजे शेअर्स मिळतील पण त्याचा डिव्हिडंड मिळणार नाही. तुमच्या अकाउंटमध्ये असायला हवेत. म्हणजे T+1 एक ट्रेडिंग डे असतो आणि एक त्याच्यानंतरचा एक दिवस असतो, त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये शेअर्स येतात, त्याला म्हणतो T+1. तर 23 मार्च म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये 22 मार्चपर्यंत तरी शेअर्स यायला हवेत, डिलिव्हरी व्हायला हवी. तर तुम्हाला 16 रुपये 50 पैसे आणि ॲडजस्टेड अमाऊंट 8 रुपये 25 पैसे हे मिळणार. आणि ते कधी मिळणार? 27 मार्चला. ठीक आहे, हे डिव्हिडंड आहे. म्हणजे बघा, जर आपल्याला किंवा कुणालाही शेअर मार्केट जर लॉकडाऊनच्या आधी माहिती असलं असतं, काही काही लोकांना माहिती असेल, काही काही लोकांना माहिती नसेल. जर माहिती असलं तर बघा लॉकडाऊनमध्येही 16 रुपये तरी मिळाले असते. आपण ॲडजस्टेड अमाऊंट विसरून जाऊ, म्हणजे ती नाही आपण समजू, 16 रुपये तरी मिळाले असते एका शेअर मागे. हां, त्यानंतर हे कधी झालं? 20ला. त्यानंतर बघा 21 तारखेला किती रुपये दिले? पुन्हा 16 रुपये दिले. त्यानंतर त्याच नंतरनं हे किती आहे? 17 फेब्रुवारी. त्यानंतर लगेच मार्चमध्ये पण 5 रुपये दिले. त्यानंतर बघा किती रुपये? 58 रुपये दिले, जवळजवळ 58 रुपये. मार्केट तिथेच आहे 2021 साली. बघा किती आहे जास्तीत जास्त, किती? 193 ते कितीपर्यंत गेलं होतं? 248. किती रुपये दिले? 58 रुपये दिले. मार्केट बघा खाली खाली येतं आहे. बघा आपण जर समजा टॉपला घेतला असेल 247ला, पण मार्केट खाली आलं तरीसुद्धा किती? 5 रुपये तरी मिळाले एका शेअर मागे 5 रुपये. इथे किती? 6 रुपये. बघा त्यानंतरनं दिला आहे 4 रुपये डिव्हिडंड. मार्केट अजून कुठेच गेलं नाही आहे, मार्केटवरती गेलंच नाही आहे. त्यानंतर आपल्याला मिळाला 21 रुपये डिव्हिडंड. ठीक आहे, 12 डिसेंबर 2023ची होती आणि ती मिळाली किती? 28 डिसेंबरला. म्हणजे बघा त्यानंतर मार्केट वरती वरती गेलं, जातानाही आपल्याला पैसे देऊन गेलं आणि त्यानंतर बघा पुन्हा डिव्हिडंड मिळालं 10 रुपये 50 पैसे. म्हणजे मार्केट वरती चाललं आहे, त्यानंतर मार्केटवरती जात नाही आहे तरीसुद्धा डिव्हिडंड. आणि आपले जे पैसे आहेत, समजा आपण कितीला घेऊया, 200ला घेतलं आहे, मार्केट 200वरून कितीला गेलं? 338पर्यंत गेलं. आणि त्या अगोदर आपल्याला आणि त्यानंतर आपल्यालाही डिव्हिडंड मिळालं आहे. म्हणजे आपले जे पैसे वाढतात, जे पॅसिव्ह इन्कम ती वाढतेच वाढते, म्हणजे आपले शेअर्सचे भाव वाढतच सुद्धा आहेत आणि त्यानंतर डिव्हिडंडसुद्धा मिळत आहे.
एस म्हणजे स्प्लिट, आपण त्याबद्दल पुढच्या शनिवारी बोलणार आहोत. डिव्हिडंड म्हणजे काय बघा, आता 10 रुपये 50 पैसे दिले. असंच खूप साऱ्या कंपन्या आहेत. आपण एक घेऊया ITC company. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ITC company. Actually ह्याचा पण डेटा खूप अगोदरपासूनचा आहे, पण आपण जस्ट बघूयात किती 10 रुपये दिलेले आहेत, कधी 2020 साली. त्यानंतर बघा 5 रुपये दिलेले आहेत. त्यानंतर बघूयात आपण तर किती 5 रुपये 25 पैसे. बघा मार्केट खालीच आहे, तर तुम्ही बघाल मार्केट खालीच आहे, मार्केट कुठेही गेलं नाही आहे. जर आपण ट्रेंड लाईन एक रेक्टँगल बघूयात ड्रॉ करून, इथे मार्केट इथेच आहे, पण बघा 5 रुपये 25 पैसे, पुन्हा किती रुपये डिव्हिडंड 6 रुपये 25 पैसे. त्यानंतर मार्केट बघा कुठून गेलं, 242 ते कुठपर्यंत गेलं 477. म्हणजे मार्केटसुद्धा वाढत आहे आणि आपले डिव्हिडंडसुद्धा वाढत आहे. बघा 6 रुपये आहे, 9 रुपये 50 पैसे आहे, म्हणजे मार्केट जातसुद्धा आहे वरती, ते तर पैसे वेगळेच, आणि आपल्याला जाता जाता डिव्हिडंडसुद्धा देत आहे. आता डिव्हिडंड काय असतं ते आपण बोललेलो आहोत, ते तुम्हाला माहिती असेलच. आता 6 रुपये 25 पैसे हा डिव्हिडंड दिला आहे. त्यानंतर 7 रुपये 50 पैसे हा डिव्हिडंड दिलेला आहे. मार्केट इथंच आहे, मार्केट साईडवेजच होतं. ह्या वेळेला पण बघा मार्केट ह्या टाईम स्पॅनमध्ये 8 फेब्रुवारी ते किती जूनपर्यंत ह्याच्यामध्येही मार्केट तिथेच होतं, पण बघा डिव्हिडंड देतो 6 रुपये, इथे डिव्हिडंड देतो 7 रुपये. जर तुमच्याकडे समजा 500 जरी शेअर असतील, समजा 100 जरी शेअर असतील, 100 गुणिले 6 रुपये किती झाले हे तुम्हीच विचार करा, 600 रुपयाच्या आसपास तरी झाले. आणि मार्केट त्यानंतर वरती पण गेले, 600 रुपये पण ही जाता जाता मिळाले आणि मार्केट वरतीसुद्धा गेलं, म्हणजे आपल्या स्टॉकची प्राईससुद्धा वरती गेली. कुठलाही घ्या, आपण इथे बघूयात ICICI, हां हिंदुस्तान झिंक बघूयात. चला हिंदुस्तान झिंक छान अशी डिव्हिडंड देणारी कंपनी आहे. बघा खूप दिवस मार्केट तिथेच राहिलं, खूप दिवस. ठीक आहे, सगळे आता चार्ट 2020 पासूनचेच आहेत. बघूया 16 रुपये 50 पैसे दिला, त्यानंतर 21 रुपये डिव्हिडंड दिला ऑक्टोबरला, त्यानंतर किती 18 रुपये डिव्हिडंड दिला 21ला, त्यानंतर बघा 21 परत 21 रुपये डिव्हिडंड दिला, त्यानंतर किती आहे 15 रुपये. मार्केट तिथेच आहे, मार्केट कुठेच गेलं नाही आहे, तरीसुद्धा कंपनी काय देते आपल्याला डिव्हिडंड देते. हे बघूया आपण, इथे बघा 6 रुपये डिव्हिडंड आहे. त्यानंतर मार्केट वरती गेलं, बघा कितीचं 365चं कुठपर्यंत गेलं, जवळजवळ डबल झाले पैसे. आणि जाता जाता तरीसुद्धा 10 रुपये. मार्केट खाली पडत आहे, मार्केट खाली पडत आहे आणि आपल्याला आता डिव्हिडंड मिळतो 19 रुपये. तर ह्या अशा कंपन्या आपल्याला घेऊन ठेवायला हव्यात. ह्याचीच कंपनी आहे वेदांता. तुम्ही वेदांताचा बघाल ना, वेडे व्हाल वेडे. बघा किती डिव्हिडंड दिला आहे आणि मार्केट बघा 266पासून 497पर्यंत गेलं. पण हे बघा कंपनी 2020पासून ॲक्च्युली अगोदरपासून देतात हां, 309, 3 रुपये 90 पैसे, त्यानंतर 9 रुपये 50 पैसे, 18 रुपये, त्यानंतर 13 रुपये, 13 रुपये, 31 रुपये, 19 रुपये, इथे किती आहे 17 रुपये, 12 रुपये, 20 रुपये, 18 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 4 रुपये, म्हणजे काय, मार्केट तिकडेच आहे तरीसुद्धा आपल्याला डिव्हिडंड मिळवतो आहे. म्हणजे ह्याला आपण पॅसिव्ह इन्कम म्हणतो. म्हणजे शेअर मार्केटमध्ये आपण पैसे गुंतवायचे, ते तर वाढतच जातात, त्यानुसार त्यातून मध्ये मध्ये आपल्याला डिव्हिडंडसुद्धा मिळत असतो. म्हणून आपण जर कंपन्या लाँग टर्मसाठी जर घेत असो तर अशा छान छान डिव्हिडंड देणाऱ्यासुद्धा कंपन्या आपण घ्याव्यात, जेणेकरून मार्केटसुद्धा वाढत जाईल, आपले पैसेसुद्धा वाढत जातील आणि आपल्याला त्यासोबत डिव्हिडंडसुद्धा मिळत जाईल. ठीक आहे, खूप अशी उदाहरणं आहेत, मी तर जस्ट तुम्हाला 3 उदाहरणं सांगितली. खूप अशी उदाहरणं आहेत की ज्याचे डिव्हिडंड मिळतात. आता त्रिवेणी टर्बाईनचं डिव्हिडंड बघा, इथे आहे किती, 1 रुपये 30 पैसे. त्यानंतर इथे किती आहे, 2 रुपये 30 पैसे. अगोदरसुद्धा असेल 1 रुपये 55 पैसे. कुठल्याही कंपन्या घ्या तुम्ही, त्या कंपन्यांचे चांगल्या कंपन्या असल्या जर नक्की तुम्हाला डिव्हिडंड देतात. बघा KSCL नावाची कंपनी ही पण तुम्हाला डिव्हिडंड देते, 5 रुपये डिव्हिडंड दिलं आहे आणि सुद्धा ती 650 ते जवळजवळ 1100 रुपये वाढले. त्याच्या अगोदर पण बघा, ठीक आहे, त्याच्या अगोदर पण इथे बघा डिव्हिडंड 4 रुपये, त्याच्या आधीसुद्धा डिव्हिडंड 4 रुपये, असा डिव्हिडंड दिलेला आहे ह्या सगळ्या कंपन्यांनी. इथेही डिव्हिडंड दिलेला आहे 4 रुपये. म्हणजे तुम्हाला समजत असेल मार्केटमध्ये छान छान कंपन्यांवर जर आपण पैसे लावले, छान छान कंपन्या म्हणजे ज्याची हिस्ट्री चांगली आहे, ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट आपण वापरत आहोत त्या कंपन्या, अशा कंपन्यांमध्ये जर आपण पैसे लावले आणि मग छान छान दर महिन्याला थोडे थोडे ॲड करत जरी गेलो, आपल्याला छान असं डिव्हिडंडसुद्धा मिळतं आणि कंपनीवरती गेल्यावर आपल्याला छान असं प्रॉफिटसुद्धा मिळतं. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. Thank you.